रक्षाबंधनच्या निमित्ताने सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपयेप्रमाणे 3000 रुपये जमा केले, त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये हर्ष निर्माण झालेला आहे. परंतु ज्यांची वय नोकरी करण्यालायक आहे त्या नोकरीपासून वंचित राहिलेले आहेत हे विसरता कामा नये. किंवा ज्या लाडक्या बहिणींना निधी आलेला आहे किंवा येणार आहे त्यांच्या मुलाबाळांचे काय? 1500 रुपयामध्ये प्रपंच चालू शकतो का? खात्यामध्ये 1500 रुपये देणे, 5 किलो धान्य देणे यावर पुरेसे का? परंतु त्याच लाडक्या बहिणींच्या मुलामुलींना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील का, त्यावर सरकार काही बोलायला तयार नाही. त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे हे जास्त गरजेचे आहे. नोकरीच्या संधी अगर आपण निर्माण करून दिल्या तर मोफत धान्य किंवा मोफत 1500 रुपये देण्याची गरज नाही आहे. दुसऱ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, आमच्या गटप्रवर्तक ताई आपल्या अधिकाराकरता संघर्ष करत आहेत. 10,000 रुपये मानधनवाढीची घोषणा केल्यानंतर सुद्धा त्यांना फक्त 1,000 रुपये मानधनवाढ देण्यात आली. त्या लाडक्या बहिणी नाही का? आशा वर्कर यांना 7,000 रुपयाची घोषणा केली, फक्त 5,000 रुपये देण्याचे कबूल केले. रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सुद्धा आशा भगिनींच्या खात्यामध्ये 4 महिन्यापासूनचे राज्याचे मानधन आलेले नाही. आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना दिवाळी बोनस देण्याचे कबूल केले, मागील दिवाळी जाऊन दुसरी दिवाळी येत आहे, त्यावर शासन बोलायला तयार नाही. अंगणवाडी कर्मचारी मानधनवाढीच्या विषयावर सतत संघर्ष करीत आहे, त्या लाडक्या बहिणी नाही का? लाडक्या बहिणीची परिभाषा काय आहे? मोफत घ्या, नोकऱ्या विसरा, हीच सरकारची भूमिका आहे का? सरकारला लाडक्या बहिणीच्या नावाने जे काही 1500 रुपये दिले त्यावर त्यांना वाटत असेल की पुढील निवडणूक आम्ही बहुमतांनी निवडून येऊ, त्यानंतर विचार करू, परंतु हे चुकीचे आहे. आज युवकांना व युवतींना नोकरीची गरज आहे, त्यांना रोजगाराची गरज आहे, त्यांना शिक्षणाची गरज आहे. ते न देता अनावश्यक लाड पुरवणे हे शासनाने बंद करून नोकरीच्या संधी उपलब्ध करून द्याव्या, तरच रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्याचा हक्क या सत्ताधाऱ्यांना राहील हे नक्की. धन्यवाद.